नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा शहरातील अतिक्रमण काढण्याचे नोटीस दिल्याने खळबळ. घर तुटणार असल्याची धास्ती घेतल्याने वृद्ध महिलेचे झाले निधन. तहसील समोर प्रेत ठेवून नोटीस मागे घेण्याची कैकाडी समाजाची मागणी. तहसीलदार यांच्या लेखी आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन मागे.
गेल्या 200-300 वर्षापूर्वीपासून किल्ल्याच्या बाजूला खंदक आहे आणि खंदकाच्या बाजूला एक कायकडवाडा, एक भटक्या जाती जमातीचे लोक त्या ठिकाणी राहत आहेत. त्याच्या बाजूलाच मदारी समाजाची पण वस्ती आहे. परंतु शासनाने यांचा कुठल्याही गोष्टीचा विचार न करता या लोकांना डायरेक्ट नोटीस दिली आणि त्यांना 4 तारखेची डेडलाईन दिली. पालिकाचा, पुरातन विभागाचा, कलेक्टरचा आणि तहसीलदारचा ह्या प्रशासनाचा मी जाहीर जाहीर निषेध करत आहे.
दिलेली नोटीस, मृत्युमुखी पडलेल्या महिलेला न्याय.
या बातमीचे प्रायोजक आहेत स्वास्तिक ॲक्वा. आमच्याकडे थंड पाण्याचे जार मिळतील. पत्ता Paranda Devgaon road, Krantinagar, Kranti career academy वसतिगृहाच्या पाठीमागे, मातोश्री निवास, परंडा. संपर्क 9765139158. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील किल्ला खंदक लगतच्या 149 मालमत्ता धारकांना पुरातत्व विभागानं अतिक्रमण घोषित करून नगर परिषद मार्फत दिनांक 4 मे पर्यंत अतिक्रमण काढण्याची नोटीस बजावण्यात आल्याने शहरात खळबळ उडाली आहे. पुरातत्व विभागाच्या कारवाईमध्ये घर पडणार याची धास्ती घेतल्यामुळे किल्ला लगतच्या कैकाडवाडा येथील सुशीला जाधव यांचा मंगळवार दिनांक 29 एप्रिल रोजी सकाळी हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालंय. यामुळे अखिल भारतीय कैकाडी समाजाच्या वतीने मृत महिलेचं प्रेत तहसील कार्यालयासमोर ठेवून दिलेली नोटीस मागे घेण्यात यावी, मृत महिलेच्या वारसांना 25 लाख रुपये देण्यात यावे व जागेची मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी वेळ देण्यात यावा इत्यादी मागण्या तहसीलदार यांच्याकडे करण्यात आल्या. तहसील कार्यालयासमोर तासभर प्रेत ठेवून घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी तहसीलदार निलेश काकडे यांनी नागरिकांशी चर्चा करून जागेच्या मालकीबाबत अभिलेखाची सखोल तपासणी करावी व नंतरच मुख्याधिकारी यांनी पुढील कारवाई करावी असं लेखी पत्र पुरातत्व विभागाला दिलं आहे. तहसीलदार यांच्या लेखी पत्रानंतर तहसील कार्यालयासमोरील ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आलं. परंडा येथील किल्ल्याच्या खंदकालगतच्या 149 मालमत्ता धारकांना पुरातत्व विभाग व जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार नगर परिषद मार्फत दिनांक 25 एप्रिल रोजी नोटीस बजावून दिनांक 4 मे पर्यंत स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्यात यावे, अन्यथा प्रशासनामार्फत अतिक्रमण काढण्यात येईल व येणारा खर्च आपल्याकडून वसूल करण्यात येईल असं नोटिसीमध्ये नमूद करण्यात आलं आहे. सदरील नोटिसी हे बेकायदेशीर असून अनेकांनी जागा खरेदी केलेल्या आहेत असा दावा मालमत्ताधारकांनी केला आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख रणजित पाटील, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, आरपीआयचे चिटणीस संजय कुमार बनसोडे, शिवसेना शहर प्रमुख रईस मुजावर, वाजिद दखनी, डॉक्टर अब्बास मुजावर, रफिक मुजावर, मैनू तुटके, बादशाह शहा बर्फीवाले, मतीन जिनेरी, रत्नकांत शिंदे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक दिलीप कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आज आमच्या महिलेचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालेला आहे. आमची मालकी हक्काची जमीन असून सुद्धा आम्हाला बेकायदेशीर शासनाच्या नोटिसामुळे आमच्या महिलेचा जीव गेलेला आहे. तरी शासनाने मालकी जमीन, मालकी हक्काची जागा असून सुद्धा नोटीस का बजावली याचा सवाल शासनानं दिला पाहिजे. तरी शासनाने या गरीब भटक्या जमातीच्या कैकाडी समाजाच्या महिलेला न्याय दिला पाहिजे आणि शासनाने योग्य तो निर्णय घेऊन या महिलेचा जी काय शासनादरबारी जे हक्काचं जे मोबदला आहे, जे काय न्याय मिळवून द्यायचं ते न्याय मिळाला पाहिजे. या मागणीसाठी शासन जोपर्यंत आमचा विचार करत नाही तोपर्यंत आम्ही मृत्यूदेह नेणार नाही.
गेल्या 200-300 वर्षापूर्वीपासून किल्ल्याच्या बाजूला खंदक आहे आणि खंदकाच्या बाजूला एक कायकडवाडा, एक भटक्या जाती जमातीचे लोक त्या ठिकाणी राहत आहेत. त्याच्या बाजूलाच मदारी समाजाची पण वस्ती आहे. परंतु शासनाने यांचा कुठल्याही गोष्टीचा विचार न करता या लोकांना डायरेक्ट नोटीस दिली आणि त्यांना 4 तारखेची डेडलाईन दिली की 4 तारखेला तुम्ही स्वतःहून अतिक्रमण काढा, नाहीतर मग आम्ही बुलडोजर किंवा शासनामार्फत अतिक्रमण काढू. त्या नोटीसचा धक्का बसून एक आमची भटक्या जाती जमातीची म्हातारी महिला त्या धक्क्याचे धास्ती घेऊन ती मृत्यू पावलेली आहे. या घटनेचा मी शासनाचा आणि नगरपालिकाचा पुरातन विभागाचा एक जाहीर निषेध करत आहे. परंतु शासनाकडे माझी एकच मागणी आहे की यांचा व्यवस्थित शासनाने याची दखल घेऊन यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. आणि जी म्हातारी महिलाची मयत झालेली आहे तिच्या वारसाला शासनाकडून 25 लाख रुपयाची देणगीच्या स्वरूपात त्यांना अनुदान शासनाने दिलं पाहिजे आणि तिच्या घरातल्या एका मुलाला शासनाच्या कुठल्याही शासकीय सेवेमध्ये कामावर घेण्यात यावा. नसता आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या कायकाडी समाजाला पूर्णपणे माझा पाठिंबा असून यांच्या वेळोवेळी आम्ही कुठल्याही मोठ्या तीव्रतेचं आंदोलन असो ते आंदोलन आम्ही छेडण्यास आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणाने उभा आहोत. म्हणून या नगरपालिकाचा, पुरातन विभागाचा, कलेक्टरचा आणि तहसीलदारचा ह्या प्रशासनाचा मी जाहीर जाहीर निषेध करत आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.